नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. काँग्रेस नेत्या Sonia Gandhi यांच्याकडे सध्या करण्यासारखं काही उरलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे त्या लेखिकेच्या भूमिकेमध्ये शिरलेल्या दिसतात. द हिंदू या इंग्रजी वर्तमानपत्रासाठी त्याने एक लेख लिहिला. लेखाचा विषय होता ग्रेट निकोबार प्रकल्प. अर्थात या प्रकल्पाला या लेखाच्या माध्यमातून त्यांनी विरोध केलेला आहे. विरोध केला आहे पर्यावरणाच्या मुद्द्यावर, विरोध केला आहे आदिवासी हिताच्या मुद्द्यावर. Sonia Gandhi यांचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे, त्या सत्तेत असो किंवा सत्तेत नसो, त्यांनी संरक्षण किंवा सुरक्षा या दोन गोष्टींना मजबूत करणारे जे जे प्रकल्प आहेत त्यांना विरोध करण्याची भूमिका ठेवली. आणि विशेष करून तेव्हा जेव्हा हे प्रकल्प चीनच्या महत्त्वाकांक्षांना किंवा चीनच्या कारवायांना चाप बसवणारे असतील. Sonia Gandhi यांनी जो लेख लिहिला आहे त्याच्यामध्ये एकूणच अंदमान निकोबार जी जी पर्यावरण साखळी आहे त्याला धोका निर्माण होईल, इथे जे आदिवासी आहेत म्हणजे शोपेन आणि निकोबारी या ज्या दोन जमाती आहेत त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण होईल, अशा प्रकारचे आक्षेप त्यांनी या लेखामध्ये घेतलेले दिसतात. आता Sonia Gandhi आणि काँग्रेस यांचं एकूणच राजकारण तुम्ही समजून घ्या. या देशातला मूल निवासी कोण? हा देश कोणाचा आहे? हा देश हिंदूंचा आहे. हिंदू हजारो वर्षापासून या देशामध्ये राहतात, परंतु हिंदूंच्या अस्तित्वाला मात्र Sonia Gandhi यांचा आक्षेप आहे. त्यांची जी सनातन संस्कृती आहे ती मोडून काढण्यासाठी सगळे काँग्रेस नेते आपल्याला सरसावलेले दिसतात, परंतु आदिवासींची संस्कृती मात्र टिकावी याच्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो, म्हणजे किमान त्या दिखावा करतात. आदिवासींबद्दल त्यांचा हा कळवळा नाही आहे, त्यांचा हेतू वेगळाच आहे. पर्यावरणाचा विषय असो किंवा जैविक साखळीचा विषय असो, तो संवेदनशील आहे का? तर निश्चितपणे आहे. महत्त्वाचा आहे का? तर 101% आहे. परंतु पर्यावरणाचा जो विषय आहे तो ज्या NGOच्या माध्यमातून उपस्थित केला जातो त्याच्या हेतूबद्दल मात्र नेहमी शंका उपस्थित करण्यात आलेली आहे. कारण यांचे जे हेतू आहेत, यांचं जे फंडिंग आहे ते कायम संशयास्पद राहिलेलं आहे. लडाखपासून अरुणाचलपर्यंत हिमालयाचा जो सगळा भाग आहे, जो संपूर्ण भूगोल आहे तो अत्यंत संवेदनशील आहे. जगभरातील संशोधक हिमालयाबद्दल संशोधन करत असतात. नॅशनल जिओग्राफीने तर 1982मध्ये याच्या संदर्भात एक डॉक्युमेंटरी बनवली होती. डॉक्युमेंटरीचं शीर्षक होतं फ्रॅजिल माउंटन्स. हिमालयाचं संपूर्ण क्षेत्र अत्यंत फ्रॅजिल आहे, म्हणजे ठिसूळ आहे. आपल्याला उत्तराखंडचं उदाहरण माहिती आहे. दर पावसाळ्यामध्ये उत्तराखंडमध्ये पूर येतो आणि तिकडच्या टेकड्याच्या टेकड्या वाहून जातात. तिथे जी घरं आहेत, ज्या इमारती आहेत, त्या संपूर्णपणे टेकड्यांवर बसलेल्या इमारती आहेत. त्यामुळे जेव्हा टेकड्या वाहून जातात तेव्हा या संपूर्ण इमारती, ही संपूर्ण वस्ती वाहून जाताना आपल्याला दिसते, कडेच्या कडे सरकताना आपल्याला दिसतात. परंतु अशा क्षेत्रामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करणं महत्त्वाचं आहे की नाही, विशेष करून तेव्हा जेव्हा आपला शेजारी देश चीन या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधांची निर्मिती करतोय, रस्ते बनवतोय, पूल बनवतोय, टनेल बनवतोय, तेव्हा भारताने काय करायचं? भारताने फक्त पर्यावरणाचं कारण सांगून स्वस्त बसायचं का?
हिंद महासागराचं जे क्षेत्र आहे ते संरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. या क्षेत्रावर चीनची नजर आहे आणि चीनी जहाजांची ये जा या क्षेत्रामध्ये गेल्या काही काळामध्ये बरीच वाढलेली आहे, विशेष करून चीनची हेरगिरी करणारी जहाजं. त्यामुळे या क्षेत्रावर करडी नजर ठेवणं अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. 2009मध्ये भारताच्या तटरक्षक दलाने केंद्र सरकारला विनंती केली होती की अंदमान निकोबार द्वीपांचा जो समूह आहे त्या समूहामध्ये नारकोंडम नावाचं एक बेट आहे, हे ज्वालामुखी बेट आहे आणि या बेटावर रडार स्टेशन निर्माण करावं अशा प्रकारचा हा प्रस्ताव होता. परंतु हा प्रस्ताव केराच्या टोपलीत भिरकावण्यात आला आणि त्याचं कारण देण्यात आलं की या नारकोंडम बेटावर नारकोंडम हॉर्नबिल नावाची पक्ष्यांची एक दुर्मिळ जात आढळते. असं म्हणतात की जगभरामध्ये असे फक्त 300 हॉर्नबिल आता शिल्लक आहेत, त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण होईल म्हणून या रडार स्टेशनचा जो प्रस्ताव होता तो नाकारण्यात आला, केराच्या टोपलीमध्ये भिरकावण्यात आला. पण हे जे पर्यावरण तज्ज्ञांचे जे इशारे असतात ना ते कायम गोंधळात टाकणारे असतात. या नारकोंडम बेटांवर जे हॉर्नबिल पक्षी आहेत त्यांच्या संदर्भात काही लोकांनी असा निर्वाळा दिला की यांना कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे आणि काही पर्यावरण तज्ज्ञ असं म्हणत होते की इथे जर रडार स्टेशन निर्माण केलं तर निश्चितपणे यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणजे बरेच डॉक्टर असं म्हणतात ना की चॉकलेट खा, चॉकलेट तुमच्या आरोग्यासाठी बरं असतं, आणि काही लोक म्हणतात की चॉकलेट अजिबात शिवू नका, चॉकलेटमुळे तुमच्या आरोग्याची सत्यानाश होऊ शकते. दारूबद्दल सुद्धा लोक असं म्हणतात की रोज 2 पेग प्या ठीक असतं, तुमच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. परंतु असेही काही लोक आहेत जे म्हणतात की थेंबर दारूसुद्धा तुमच्या आरोग्यासाठी अपायकारक असते. तर तज्ज्ञांचा हा जो गोंधळ आहे तो या नारकोंडम बेटाबाबत सुद्धा होता. काही तज्ज्ञांनी असं सांगितलं होतं की काही फरक पडत नाही, काही तज्ज्ञांनी मात्र या हॉर्नबिलना धोका होणार अशा प्रकारचा इशारा दिला होता. आणि त्यावेळीचं जे केंद्र सरकार होतं त्या केंद्र सरकारवर एक सुपर कॅबिनेट होतं ज्याला राष्ट्रीय सल्लागार समिती असं म्हणायचे, नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल. आणि या काउन्सिलच्या अध्यक्ष होत्या Sonia Gandhi. आणि या काउन्सिलमध्ये सगळा जो भरणा होता तो NGOवाल्यांचा भरणा होता. म्हणजे सगळे जे डावे तथाकथित NGOवाले आहेत त्यांना या काउन्सिलचं सदस्यत्व मिळालं होतं. तर त्या काउन्सिलने सांगितलं की हा प्रस्ताव केराच्या टोपलीत टाका आणि त्यावेळच्या केंद्र सरकारने त्याचप्रमाणे केलं होतं. 2014मध्ये जेव्हा देशामध्ये मोदी सरकार आलं त्याच्यानंतर हा निर्णय फिरवण्यात आला आणि आज त्या नारकोंडम बेटावर हे रडार स्टेशन निर्माण करण्यात आलेलं आहे. UPA सरकारच्या काळामध्ये या पर्यावरणवाद्यांनी अक्षरशः उच्छाद मांडला होता आणि ज्या ठिकाणी पर्यावरणाचं कारण पुढे करता येत नाही त्या ठिकाणी वेगळी काहीतरी बोगस कारणं UPA सरकारकडून पुढे केली जात. उदाहरणार्थ भारत चीन सीमेवर समजा तुम्ही पर्यावरणाचं कारण देऊन पायाभूत सुविधांची निर्मिती केली नाही तर देशाची जनता तुम्हाला जोड्याने मारेल, हे केंद्र सरकारला ठाऊक होतं. मग त्यावेळीचे जे संरक्षण मंत्री होते AK Antony, ते संसदेत उभं राहून म्हणाले की आपण जर आपल्या बाजूला पायाभूत सुविधांची निर्मिती केली तर चीनी सैन्याला भारतात घुसणं सोपं होईल. म्हणजे अशा प्रकारची कारणं दिली जायची.
नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल, राष्ट्रीय सल्लागार परिषद, UPA सरकारच्या काळामध्ये हे जे प्रकरण होतं त्या प्रकरणाने असे अनेक प्रकल्प बासनात गुंडाळून ठेवले जे राष्ट्राच्या हिताचे होते. उदाहरणार्थ ओरिसामध्ये दक्षिण कोरियातली पोस्को कंपनी पोला प्रकल्प सुरू करणार होती आणि या प्रकल्पासाठी 52,000 कोटींची गुंतवणूक करणार होती. या प्रकल्पाअंतर्गत स्पेशल इकॉनॉमिक झोनची निर्मिती करण्यात येणार होती, बंदराची निर्मिती करण्यात येणार होती आणि खाणी या भागामध्ये सुरू करण्यात येणार होत्या. परंतु हा प्रकल्प पर्यावरणाचं कारण देऊन, आदिवासींच्या हिताचं कारण देऊन बासनात गुंडाळून ठेवण्यात आला. वेदांता ही कंपनी नियामगिरी पहाडांवर अशा प्रकारे बॉक्साईटच्या खाणी सुरू करणार होती, परंतु इथे सुद्धा धार्मिक श्रद्धांचं कारण देऊन, म्हणजे आदिवासींच्या धार्मिक श्रद्धांचं कारण देऊन हा प्रकल्प सुद्धा बासनात गुंडाळून ठेवण्यात आला. ओडिशातल्या ज्या दोन प्रकल्पाबद्दल मी आपल्याला सांगितलं ते अर्थकारणाशी संबंधित प्रकल्प होते, परंतु ज्या प्रकल्पांचा संबंध देशाच्या सुरक्षेशी आहे, देशाच्या ऊर्जा सुरक्षेशी आहे, असे अनेक प्रकल्प विशेष करून जे भारत चीन सीमेवर होते असे प्रकल्प UPA सरकारने बासनात गुंडाळून ठेवले होते किंवा बंद केले होते. चीन भारत सीमेवर जवळजवळ 73 रस्त्यांची निर्मिती करण्यात येणार होती, परंतु 2014पर्यंत यापैकी 70% रस्त्यांची निर्मिती झालीच नव्हती. अरुणाचल सीमेवर जवळजवळ 50 जलविद्युत प्रकल्प निर्माण करण्यात येणार होते, जे निर्माण केले गेले नाहीत. दोघांसाठी पर्यावरणाचं कारण पुढे करण्यात आलं आणि पर्यावरणाचं कारण देऊन ही कामं बंद करण्यात आली. पासीघाट, तवांग, झिरो, तुटिंग येथे धावपट्ट्यांची निर्मिती करण्यात येणार होती, जेणेकरून युद्धाच्या काळामध्ये किंवा संघर्षाच्या काळामध्ये विमानाच्या माध्यमातून हवाई मार्गाने दळणवळण वेगाने सुरू होईल, परंतु पर्यावरणाचं कारण देऊन इथे सुद्धा खोडा घालण्यात आला. वाजपेयी सरकारच्या कार्यकाळामध्ये अंदमानमध्ये ट्राय सर्व्हिस कमांडची स्थापना झाली आणि या कमांडच्या विस्तारासाठी म्हणजे त्यांना रस्ते लागणार, त्यांना धावपट्ट्या लागणार, त्यांना बंदर लागणार, याच्यासाठी जमिनीची आवश्यकता होती. वाजपेयी सरकार 2004 साली पायउतार झालं आणि त्याच्यानंतर UPA सरकार आलं, परंतु UPA सरकारच्या काळामध्ये हे सगळे जे विस्ताराचे प्रकल्प होते ते थंड्या बस्त्यात टाकण्यात आले, जवळजवळ बंद करण्यात आले. आणि Sonia Gandhi ंचं तुमच्या लक्षात येत असेल की जिथे चीनचा प्रश्न आहे, जिथे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, अशा प्रत्येक प्रकल्पामध्ये Sonia Gandhi त्यांच्या पक्षाने, त्यांच्या सरकारने खोडा घालण्याचं काम केलं. बरं, यांना पर्यावरणाचा इतका जर कळवळा आहे तर याच सरकारने म्हणजे UPA सरकारने छत्तीसगड, झारखंड, ओडिसा या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोळसा खाणी किंवा अन्य खनिजांच्या खाणी यांचं काम सुरू केलं. ही सगळी जी कामं होती ती सुद्धा वनक्षेत्रात होती, आदिवासी क्षेत्रामध्ये होती, परंतु तिथे त्यांचे हितसंबंध होते आणि तिथे चीनचा मुद्दा नव्हता. याचा अर्थ UPA सरकारच्या काळामध्ये काही असे अदृश्य हात होते ज्यांच्या हातात या सरकारच्या दोऱ्या होत्या आणि कळसूत्री बाहुल्यांसारखं या सरकारला हलवलं जात होतं. एखाद्या प्रकल्पाला जर त्यांचा विरोध असेल म्हणजे त्या अदृश्य हातांचा, तर ते प्रकल्प थंड्या बस्त्यात टाकण्यात येत आणि असे प्रकल्प जे त्यांच्या सोयीचे आहेत तेच फक्त राबवण्यात येत असत. आणि त्याच्यामुळे Sonia Gandhi यांच्या काळामध्ये संरक्षण संबंधी प्रकल्पाची जी काही वासलात लागली ती मी आपल्याला सांगितली.
ही परंपरा सत्तेवरून गेल्यानंतर सुद्धा काँग्रेस पक्षाने आणि त्यांच्या इकोसिस्टीमने जारी ठेवली. जेव्हा केंद्र सरकारने ग्रेट निकोबार प्रकल्प जाहीर केला तेव्हा काँग्रेसने त्याला कडाडून विरोध केला. गेल्या वर्षी आपल्याला माहिती आहे की काँग्रेस नेते जयराम रमेश, जे गांधी परिवाराचे अत्यंत निकटवर्तीय आहेत, विश्वासू आहेत, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी ग्रेट निकोबार प्रकल्पाला जबरदस्त विरोध केला होता आणि तीच परंपरा यावर्षी सुद्धा Sonia Gandhi यांनी जारी ठेवली आहे. त्यांनी द हिंदूमध्ये या प्रकल्पाच्या विरोधात एक जळजळीत असा लेख लिहिलेला आहे. ग्रेट निकोबार प्रकल्प हा प्रकल्प शब्दशः ग्रेट आहे. 72,000 कोटी रुपये या प्रकल्पासाठी खर्च करण्यात येणार आहेत. या प्रकल्पामध्ये देशाच्या अर्थकारणाला वळण देण्याची क्षमता आहे, बळ देण्याची क्षमता आहे. म्हणजे संरक्षणाच्या दृष्टीने हा प्रकल्प महत्त्वाचा आहेच, परंतु अर्थकारणाच्या दृष्टीने सुद्धा याचं महत्त्व अजिबातच कमी नाही आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत इथे खोल पाण्याचं बंदर विकसित करण्यात येणार आहे, ट्रान्सशिप टर्मिनल विकसित करण्यात येणार आहे. अलीकडेच उरणमध्ये कंटेनर टर्मिनलच्या फेज 2चं उद्घाटन करण्यात आलं आणि तेव्हा महाराष्ट्र कंटेनर टर्मिनलच्या उलाढालीबाबत देशामध्ये नंबर 1 झाला. या उरणच्या कंटेनर टर्मिनलची जी क्षमता आहे ती 4.8 दशलक्ष TEU म्हणजे 20 इक्विव्हॅलंट युनिट, हे कंटेनरचे युनिट आहे. किती कंटेनरची वर्षभरामध्ये त्या कंटेनर टर्मिनलवर उलाढाल होते हे सांगणारं हे युनिट आहे. तर त्याच्या तुलनेमध्ये हे जवळजवळ चौपट आहे, 14.2 दशलक्ष TEU, म्हणजे खूप मोठं होणार आहे आणि सिंगापूरच्या धर्तीवर आपण याचा विकास करणार आहोत. इथे एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विमानतळाची निर्मिती होणार आहे. शांघायच्या धर्तीवर एक छोटं मोठं शहर इथे बसवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि हे सगळं ग्रीन एनर्जीवर चालणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प देशासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. देशाच्या अर्थकारणाला एक उंची देण्याची क्षमता या प्रकल्पामध्ये आहे आणि त्यामुळे Sonia Gandhi यांना पुढशूळ होणं अत्यंत स्वाभाविक आहे, कारण या प्रकल्पामुळे चीनला पुढशूळ उठण्याची शक्यता आहे. कारण मलाक्का स्ट्रेटवर या प्रकल्पामुळे भारताची जी पकड आहे ती अधिकच मजबूत होणार आहे. हिंद महासागरामध्ये भारताचा जो दबदबा आहे तो वाढवणारा हा प्रकल्प आहे आणि त्यामुळे चीनचे हितसंबंध नेहमी लक्षात ठेवणारा काँग्रेस पक्ष या प्रकल्पाच्या विरोधात ओरड करताना दिसतोय आणि त्याच्यासाठी कारण दिलं जात आहे शोपेन आणि निकोबारी या आदिवासी जमातींचं. पर्यावरणाचं नाव घेऊन विकास प्रकल्पांना विरोध करणं हा जगभरातील विकसनशील देशांमध्ये अत्यंत फायदेशीर धंदा आहे आणि अनेक NGO या धंद्यामध्ये गुंतलेले दिसतात. भारतामध्ये हा धंदा करणारी अनेक जुनी मंडळी आहेत. मेधा पाटकर यांनी सरदार सरोवर प्रकल्पाला विरोध केला होता आणि हा विरोध करताना त्यांनी अनेक खोटे दावे केले होते. असं म्हटलं जातं की हा प्रकल्प साकार झाल्यानंतर कच्छच्या वाळवंटी भागाला पाणी मिळू शकेल, परंतु हा दावा पूर्णपणे खोटा आहे. आज आपण पाहतो सरदार सरोवराची निर्मिती झाल्यानंतर कच्छमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या सरोवराच्या माध्यमातून, या धरणाच्या माध्यमातून पाणी जात आहे आणि तिथल्या भागाला याचा प्रचंड मोठा फायदा झालेला आहे. मेधा पाटकर खोट्या ठरलेल्या आहेत आणि असंच खोटं बोलण्याबाबत अलीकडे त्या तुरुंगात जाताना सुद्धा वाचल्या, बाल बाल वाचल्या.
जगभरामध्ये पर्यावरणाची काळजी घेता घेता विकास साधण्याची कला जगातल्या अनेक देशांनी साधलेली आहे आणि भारतसुद्धा त्याच दिशेने प्रयत्न करताना दिसतोय. मोदी सरकार त्याच्याबद्दल अत्यंत जागरूक आहे, परंतु पर्यावरणाचं नाव घेऊन, कधी आदिवासींचं नाव घेऊन विकास प्रकल्पाला विरोध करणं ही काँग्रेसची संस्कृती आहे, हा काँग्रेसचा इतिहास आहे, हा काँग्रेसचा जुना धंदा आहे आणि तोच जुना धंदा आता ग्रेट निकोबार प्रकल्पाला विरोध करण्याच्या निमित्ताने काँग्रेसने पुन्हा एकदा सुरू केलेला दिसतोय. आदिवासींची संस्कृती धोक्यात आहे, आदिवासींच्या धर्मश्रद्धा धोक्यात आहेत, आदिवासी धोक्यात आहेत, अशा प्रकारचे दावे करून काँग्रेसवाले या विकास प्रकल्पांना, संरक्षण प्रकल्पांना कायम विरोध करत असतात. या भूतलावरची सगळ्यात जुनी संस्कृती कोणती? सनातन धर्माची संस्कृती. परंतु या सनातन धर्माला मात्र काँग्रेसचा विरोध आहे. हा सनातन धर्म त्यांना नष्ट करायचा आहे, भ्रष्ट करायचा आहे आणि उखडून फेकून द्यायचा आहे. ईशान्य भारतामध्ये आदिवासींची जी आदिम संस्कृती होती ती नष्ट आणि भ्रष्ट करण्याचं काम ज्या मिशनऱ्यांनी केलं त्या मिशनऱ्यांना कायम बळ देण्याचं काम या काँग्रेसवाल्यांनी केलं. याच काँग्रेसच्या सत्ताकाळामध्ये ईशान्य भारताचं ख्रिस्तीकरण झालं, तिकडची जी मूळ संस्कृती होती ती नष्ट झाली, ती उखडून फेकून देण्यात आली. हे सगळं या काँग्रेसवाल्यांचं कर्म आहे आणि हेच काँग्रेसवाले आदिवासींची कड घेऊन त्यांच्यासाठी लढण्याचा दावा करत असतात. परंतु यांचे मनसुबे, यांचे अंतरंग आता देशाला कळलेले आहेत. यांच्या सगळ्या कारवाया चीनचं हित जपण्यासाठी असतात हे सुद्धा देशासमोर उघड झालेलं आहे. त्याच्यामुळे मोदी सरकार यांच्या विरोधाची तमा न बाळगता ग्रेट निकोबारसारखा देशाच्या अर्थकारणाला बळ देणारा, देशाच्या अर्थकारणासाठी उपयुक्त असलेला प्रकल्प निश्चितपणे पूर्ण करणार, देशाचं संरक्षण भक्कम करणार, याच्याबाबत कोणाच्याही मनात शंका नाही आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.